महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ आयोजित मराठी चित्रपट महोत्सव 2025 या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महोत्सवाचा बोधिचिन्ह व नाव अनावरण समारंभ राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडले.
साता समुद्रापार मराठी सिनेमा जावा तर तो आपल्या घरातूनच, महाराष्ट्रातून, मुंबईतून त्याचं आकर्षण, प्रदर्शन, प्रचार प्रसार हा चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून चित्रपताका या नावाने महोत्सव आणि हा बोधचिन्ह घेऊन आपण हा कार्यक्रम करतो आहोत. या महोत्सवाचे संचालक श्री पुरुषोत्तम बेर्डे हे वरिष्ठ, आपण सगळे त्यांना ओळखताच, ते स्वतः पुरुषोत्तमजींनी ती जबाबदारी घेतलेली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये सलग 4 दिवस चित्रपट दाखवले जातील. कला दालन, फिल्म बाजार या सगळ्यांचा प्रेक्षक अनुभव घेऊ शकतील. आणि या सगळ्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या जॉनरचे 41 मराठी चित्रपट आपण दाखवणार आहोत. आणि 41 मराठी चित्रपट सुद्धा पूर्ण लांबीचे चित्रपट, सामाजिक, ग्रामीण, ऐतिहासिक, पर्यावरणविषयक, स्त्री जीवनाविषयक, बालचित्रपट, विनोदी, ॲक्शन, व्यावसायिक यशस्वी झालेले असे सगळे चित्रपट जे राष्ट्रीय स्तरावर सुद्धा गाजले आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपावर सुद्धा जाऊ शकतील असे दर्जेदार सिनेमे आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. प्राथमिकता विचार आपण गेल्या 5 वर्षात सेन्सॉर झालेल्यांचा केला आहे आणि ते कुठले दाखवायचे सिनेमे यासाठी सुद्धा तज्ज्ञांची एक समिती आपण केली, ज्यामध्ये पुरुषोत्तम बोर्डेजी स्वतः, पुरुषोत्तमजींबरोबर संतोष पाठारे, सुकन्या कुलकर्णी, समीर आठले या तज्ज्ञ मंडळींनी 41 सिनेमे निवड केली आहे आणि ते आपण जगासमोर मांडणार आहोत. या चित्रपट महोत्सवामध्ये 5 परिसंवाद होणार आहेत, विविध विषयांवर चर्चा होणार आहेत, 2 मुलाखती, 2 कार्यशाळा आणि विशेष रूपाने सिने पत्रकारांसाठी सुद्धा कार्यशाळेचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हा महोत्सव विनामूल्य आहे.
पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून अव्यवस्था होऊ नये म्हणून सर्व रसिकांना विनंती आहे, आपण सगळेच या ठिकाणी आमंत्रित आहात, पण आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आणि ऑफलाईन असेल तर नाव नोंदणी करणं या इथेच पु ल देशपांडे अकादमीमध्ये हे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे आणि आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी अशा आमच्या विभागांतर्गत असलेल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिल्यांदाच मराठी चित्रपट महोत्सव 2025 होतो याची आपल्याला कल्पना आहे. 21 ते 24 एप्रिल पु ल देशपांडे अकादमीमध्ये हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिला मराठी चित्रपट महोत्सव होणार आहे. त्याचं उद्घाटन अनेक उपस्थितांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. एक मराठी चित्रपटाचं प्रदर्शन पण आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे उद्घाटनाला. या महोत्सवाचं नाव आपण बघितलं असेल, चित्रपताका असं म्हटलेलं आहे. आणि चित्रपताका म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीचं प्रतिनिधित्व करणारा हा पताका आहे. आणि म्हणून याचा आस्वाद घेणारे सगळे प्रेक्षक, सिनेसृष्टीत योगदान करणारे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, कलाकार, तंत्रज्ञ हे सगळे या चित्रपट महोत्सवाचे भाग आहेत. जो बोधचिन्ह आपण इथे पाहिला तो लोगो तयार करताना सुद्धा आपण खूप विचार केला आणि मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून अटके पार ही पोचणं आवश्यक आहे मराठी चित्रपट. आणि म्हणून त्या लोगोमध्ये सिनेसृष्टीच्या ढाल स्वरूपी रीळ आणि अटकेपार घेऊन जाणारा मावळा अशा पद्धतीचा हा लोगो किंवा बोधचिन्ह आहे. आणि मग हे सगळे मावळे म्हणजे आपले चित्रकर्मी, निर्माते, सर्व आम्ही सगळीच मंडळी, सृष्टीतील दिग्गज व्यक्तिमत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महेश मांजरेकर, सुबोध भावे, वर्षा उसगावकर, सोनाली कुलकर्णी, प्रवीण तरडे, रवी जाधव, किशोर कदम, आदिनाथ कोठारे, विजय पाटकर, अभिजित पानसे, मंगेश देसाई, विजू माने, राजेश मापुसकर, रोहन मापुसकर, केदार शिंदे, कौशल इनामदार, राजेश देशपांडे, निर्मिती सावंत, श्रीरंग गोडबोले, चंद्रकांत कुलकर्णी, कुमार सोनी, दिग्पाल लांजेकर, सूर्योदय गोडबोले, वरुण नार्वेकर अशा आणि अन्य कलाकार, चित्रपटसृष्टीतील चित्रकर्मी, पत्रकार, संवादक, वाहिन्यांचे प्रमुख, निर्माते, OTT platform आणि यावेळेला <clears throat> Mumbai आणि राज्यात ज्यांची एस्टॅब्लिशमेंट आहे अशा विविध देशांच्या काउन्सिलेटला, अँबॅसेडरना सुद्धा आपण या ठिकाणी बोलवणार आहोत. समारोपाच्या सत्राकरता सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे असतील, अन्य नावं जशी ठरतील तशी आपल्याला सांगितली जातील. आणि त्यामुळे अतिशय आनंद आम्हाला आहे की या मराठी मनाचा, मराठी सृष्टीचा, मराठी चित्रपटसृष्टीचा आवाज जगभर नेण्याची पहिलं पाऊल हे आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव 21 ते 24ला आहे. आपण सगळ्यांनाही त्याचं निमंत्रण मी आज देतो. धन्यवाद. वाटतं कधी क्वचितच कुठे असेल तर या सगळ्या संकुलाचं, संकुल म्हणण्यापेक्षा या दालनाचं, ज्याला आपण दृक श्राव्य दालन असं म्हणतोय, त्याचं उद्या उद्घाटन आणि नामकरण हे आपण करणार आहोत. आणि ते सुद्धा आपण सर्वसंमतीने ठरवलं आहे की ज्यांनी यामध्ये अतिशय मोलाचं काम केलं, गीत संगीत या सगळ्या बाबतीत, असे स्वरगंधर्व सुधीर फडके यांच्या नावाने स्वरगंधर्व सुधीर फडके दृकश्राव्य दालन उद्या 11 वाजता त्याचं उद्घाटन श्रीधरजी फडके यांच्या हस्ते आपण करणार आहोत. आपण सगळे निमंत्रित आहात. त्या निमित्ताने एक कार्यक्रम बाबूजींच्या गीतांचा मिनी थिएटरमध्ये होणार आहे. तो विनामूल्य आहे. सगळे रसिक आणि आपण सगळेही त्याला उद्या 11 वाजता निमंत्रित आहात. बरोबरीने 60वा पुरस्कार सोहळा 25 एप्रिलला आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचंही निमंत्रण आणि सगळी माहिती आपल्याला ती पुरवली जाईल. बघा, हे पहिलं पाऊल आहे आणि त्यामुळे आम्ही तिथे मुद्दामून आंतरराष्ट्रीय दर्जाचा असं म्हटलं आहे, कारण आंतरराष्ट्रीय सिनेमा किंवा फिल्म फेस्टिवल करायला आदान प्रदानाची खूप आवश्यकता आहे.
दर्जाचा.
त्यामध्ये काही निकष, त्याचा काही प्रोफॉर्मा, तो सगळा आपण फॉलो करतो आहे. म्हणजे कुठल्याही आंतरराष्ट्रीय चित्रपटात गेल्यावर परिसंवाद, चर्चा, फिल्म बाजार, इंटरॅक्शन, गेटिंग कनेक्टेड, एकमेकाला वेगवेगळ्या चित्रपटसृष्टीत काम करणारी मंडळी, काही ठिकाणी निर्माता, निर्देशक, गुंतवणूकदार, या सगळ्यांचं आपण एकत्रीकरण करतो आहे. त्याला अपस्केल करायचं आहे. त्यामुळे हा पहिलं पाऊल आहे. म्हणून आता एम्बेसीपर्यंत आपण हा नेतो आहोत. आत्ता या वर्षीपासून आपले सिनेमे आपण विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात घेऊन जाऊ आणि तिथले सुद्धा आपण इथे दाखवणं याचा एक SOP बनवू. आपल्याला माहिती असेल की मागे जेव्हा हा विषय, त्याचं नाव मला आठवत नाही, कांदे पोहे का काहीतरी त्या निमित्ताने झाला होता, त्यावेळेला मी स्वतः निर्देश दिले आहेत मंडळाला याची चौकशी करावी आणि याच्याबद्दलची कार्यपद्धती काय असेल याची स्पष्टता द्यावी. तो रिपोर्ट काही दिवसात माझ्यासमोर येईल, मग आपल्याला त्याच्याबद्दल अवगत करावं. ठीक आहे. मला सांगायला आनंद वाटतो की सांस्कृतिक विभागातर्फे 100 दिवस पूर्ण होतील, पण या 100 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपण जवळजवळ 170 कार्यक्रम केलेले आहेत. कुठे कार्यशाळा, प्रयोगशाळा, अगदी लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती यांचे महोत्सव, सिनेसृष्टी, नाट्यसृष्टी यात जे आता आपल्यात नाही राहिले पण ज्यांची जन्मशताब्दी आहे असे सोहळे, असे आपण जवळजवळ 170च्या वर कार्यक्रम करू शकलो आहोत. आणि आर्थिक वर्ष आता मार्चपासून सुरू झालं तर एप्रिल ते पुढचा एप्रिल या एक वर्षामध्ये जवळजवळ 1200 कार्यक्रम राज्यभर आपण करणार आहोत. अजून दोन गोष्टी मला आपल्याला सांगायच्या आहेत. ते म्हणजे एक निमंत्रण आपल्या माध्यमातून मी देतोय. आपण या पु ल देशपांडे अकादमीमध्ये आता आहोत. याची बांधणी, पुनर्बांधणी अतिशय उत्तम त्या ठिकाणी आपण केलेली आहे. इथे एक विशिष्ट दालन ठरवून आपण केलं, ज्यामध्ये ध्वनी चित्रमुद्रणासाठी 360 डिग्री क्रोमा स्टुडिओ अतिशय उत्तम दर्जेदार असा केलेला आहे. त्यालाच लागून ध्वनिमुद्रणासाठी एक सुसज्ज स्टुडिओ केलेला आहे. त्यालाच लागून एडिटिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी संकलनासाठी 5 अद्ययावत सूट्स म्हणजे कक्ष, चेंजिंग रूम, बाकीची व्यवस्था, त्यालाच लागून दृकश्राव्य माध्यमांशी संबंधित अभ्यासकांसाठी एक दालन केलं आहे आणि एक प्रिव्ह्यू कक्ष केला आहे. अशी व्यवस्था मुंबईत एकाच ठिकाणी इतकी सुंदर.
शालेय पोषण आहार, स्वयंपाकी व मदतनीस महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज अमरावती येथील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. आयटेक संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. मागण्या न मान्य झाल्याने आंदोलनकर्त्या महिलांनी जेल भरो आंदोलन छेडीत स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जाऊन अटक करून घेतली. आंदोलक महिलांनी किमान वेतन 26,000 रुपये द्यावेत, चपराशी पदावर नियुक्त करावी, निवृत्तीवेळी 5,000 रुपये पेन्शन द्यावी, जीवन विमा योजना लागू करावी अशा मागण्या मांडल्या. जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळ झालेल्या या आंदोलनात शेकडो महिलांचा सहभाग होता. शासनाने तातडीने मागण्या मान्य न केल्यास तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. इंधन, गॅस दरवाढ व महागाईच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार पुतळा येथे निदर्शने करून शासनाच्या दरवाढीचा निषेध नोंदवलाय. वा रे अच्छे दिन, वा रे महंगाई असं लिहिलेलं बोर्ड हातात घेऊन संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला अच्छे दिन येतील असे आश्वासित केले होते, मात्र वाढत्या महागाईमुळे जनतेला बुरे दिन आले आहेत. अदानी, अंबानी यांना कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ केलं जातं, आमदार खासदारांना 25% पगारवाढ केली जाते आणि सर्वसामान्य नागरिकांना महागाईच्या खाईत लोटलं जाते. याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य नागरिकांना एक घोषणेद्वारे आश्वासित केलं होतं की अच्छे दिन आएंगे, पण अच्छे दिन येण्याच्या ऐवजी आजची महागाई मात्र वाढलेली आपल्याला दिसून येत आहे.
गोरगरीब सामान्य जनता या महागाईमुळे होरपळून निघालेली आहे. पण एकीकडे सरकार अदानी अंबानीला कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ करतं, तसेच या देशातील अत्यंत गरीब करोडपती असलेले आमदार खासदार यांना 25% पगारवाढ करते आणि सर्वसामान्य नागरिकांना असं फरफटत सोडण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने करत आहेत. याचा फटका या मोदी सरकारला 100% बसल्याशिवाय राहणार नाही, कारण इथं सर्वसामान्य नागरिक महागाईमुळं होरपळून चाललेला आहे. आज काल या सरकारने 50 रुपये दरवाढ केलेली आहे. या सरकारने शासनाने वेगवेगळ्या योजनेतून महिलांसाठी स्कीम काढले, पण 1500 रुपये देतात आणि अशा महागाई वाढ करून ते 1500 रुपये कुठं पुरतात हे त्या मोदी सरकारलाच माहीत आहे. कारण एवढी महागाई वाढलेली असते, साधं एक पाण्यासाठी माठ घ्यायचं म्हणलं तर 300 रुपये त्याची किंमत आहे, मग 1500 रुपयामध्ये चूल पेटील का गोरगरिबाची? त्यामुळे आजचे दिन तर बघायला मिळत नाही, आजची महंगाई बघायला मिळत आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केलेला आहोत.
आम्हाला आता सवय झालेली आहे बघा या महागाईची. आम्ही मागचे 2014 सालापासून मोदी सरकारचे फक्त आश्वासन ऐकलेले की महंगाई जाएंगी, महंगाई जाएगी, सस्ते दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. तर हे असे अच्छे दिन काय आलेले नाही आहेत. आणि त्यात काल रात्री मध्यरात्रीपासनं गॅसच्या आणि इंधन दरवाढ केलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणतायत, महिलांना पैसे देत आहेत आणि दुसरीकडे लाडक्या दाजीच्याच खिशातनं हे पैसे घेत आहेत. ह्या लाडक्या दाजीचे पैसे घेतल्यामुळे शेवटी आम्हाला महिलांनाच ह्या गोष्टीची झळ लागायला लागलेली आहे. सगळ्या गोष्टी महागल्यामुळे याचा फटका निश्चितच गृहिणींना बसत आहे.
म्हणजे घरचं जे आर्थिक जे गणित असतंय तुमचं महिन्याला, तर आता त्याच्यामध्ये कसं तुम्ही मॅनेज करणार आणि याच्यापूर्वी कसं मॅनेज करत होता?
ह्याच्या पूर्वी अवघड होता आणि आता तर खूपच अवघड होणार आहे. म्हणूनच आम्ही खरं तर आज ह्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या मोदी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. कारण फक्त बोल बच्चनप्रमाणे मोठमोठे आश्वासनं दिलेली आहेत या सरकारने सगळ्या गोष्टी स्वस्त करू म्हणून, पण मागचे जवळपास 10-11 वर्ष झालं आपण पाहतोय ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टी स्वस्त झालेल्या नाही. वरचीवर महागाई प्रत्येक गोष्टीमध्ये, भाजीपाला असू दे, गॅस असू दे, वाहतूक असू दे, सगळ्याच गोष्टींमध्ये आता हे जे गॅसचे दरवाढ झालेले आहेत ह्याच्यामुळे फटका बसणार आहे आणि इतर पण जी महागाई वाढलेली आहे त्या सगळ्याचा आम्ही सर्व निश्चितच आमच्या सर्व गृहिणींनाच हे फटका बसणार आहे.
सोनं देखील 90,000 पर्यंत गेलं मॅडम. 2014ला सोनं काय होतं, आज काय सोनं, काय वाटतं तुम्हाला?
मी तेच म्हटलं ना मगाशी जे बोलले ना की स्वस्त काही झालेलं नाहीये मागच्या 11 वर्षांमध्ये, स्वस्त फक्त भ्रष्टाचार झालेला आहे बघा.
महागाई खूपच आहे आणि गेल्या वेळेस पण महागाई खूप होत आहे आणि गोरगरिबांचे एवढे हाल होतात की त्यांना कसं म्हणजे कसं नियोजन करायचं काहीच कळत नाही आहे. त्याच्यामुळे दरवाढ म्हणजे गॅस दरवाढ करूनच नाही, ज्यादा कमी केलं तरी चालेल, पण दरवाढ केल्यामुळे गोरगरिबांचा एकदम हे होत आहे, हाल होत आहे.
लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये जमा होते की मॅडम, आणि आता ही 50 रुपये जरी वाढ झाली तर 1100 1150 पर्यंत गॅस आहे.
मग लाडक्या बहिणीचे दरवाढ इकडून दरवाढ लाडक्या बहिणींना देतात आणि इकडून दरवाढ करतात.
मग हे तिकडे जातात.
लाडक्या बहिणीचेच पैसे तिकडे जातात.
मग हे गृहिणींनी काय करायचं, कसं जजमेंट करायचं हे समजत नाही.
सोलापुरातील गणेश टेक्स्टाईल MIDC येथून विनायक विलास गायकवाड याने डायल 112 नंबरला कॉल करून भावानं मर्डर केल्याची खोटी माहिती दिली. पोलिसांनी शहानिशा केल्यावर अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसल्याचे निष्पन्न झाले. म्हणून खोटी माहिती दिल्याप्रकरणी कॉल विनायक विलास गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून 1 वर्ष शिक्षा व 10,000 रुपयाचा दंड ठोठवला आहे. कोणीही डायल 112 अथवा इतर कोणत्याही माध्यमातून खोटे कॉल करू नयेत, अन्यथा संबंधितावर कायदेशीर कारवाई करून 1 वर्षाचा कारावास किंवा 10,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा होऊ शकते, असे आवाहन MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी केले.
दिनांक 27/3/2025 रोजी 112 डायलवर गणेश टेक्स्टाईल MIDC Solapur येथे कॉलरने भावाचा मर्डर केला आहे असा कॉल 112ला प्राप्त झाला. सदर कॉलनुसार आमचे बीट मार्शल त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर कॉलर त्यांना त्या ठिकाणी मिळाला. कॉलरशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की माझ्या भावाने खून केलेला आहे, तुम्ही माझ्या घरी चला. त्यावरून आमचे बीट मार्शल हे सदर इसमाला घेऊन त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याचा भाऊ व इतर त्याच्या नातेवाईक यांची विचारपूस केली असता तसा कुठलाही प्रकार घडला नसल्याचे आढळून आले. त्यावरून सदर इसमाने चुकीची माहिती, खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाले. त्याने खोटी माहिती दिल्यामुळे MIDC police station येथे BNS कलम 217 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यास 10,000 रुपये दंड व 1 वर्ष शिक्षा हे प्रावधान आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुणीही विनाकारण खोटे कॉल 112वर देऊ नये. 112 मुळात तातडीची मदत पीडितापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. आपण त्याचा उपयोग करून घ्यावा.
सातारा येथे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या पार पडली आहे. त्यामध्ये माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचं पॅनल भरघोस मताधिकाने निवडून आले. यावरून असं लक्षात येतं की बॅलेट पेपरवर निवडणुका होत आहेत. लोकांचा कौल हा आमच्या बाजूने दिसतोय. 4 महिन्यापूर्वी ज्या विधानसभेची निवडणूक झाली आणि मशीनमध्ये मतदान झालं, ज्या आमदारांना 50,000च्या मताने निवडून आलेले आहेत, आता तेच आमदार अर्धेसुद्धा मतं बॅलेट पेपरवरती घेऊ शकले नाहीत. विरोधकांनी अमाप पैशाचे वाटपही केले तरी देखील अर्धे मत घेऊ शकले नाहीत.
EVM मशीनवरती शंकाच आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत जे घडलंय त्याची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी शरद पवार पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी केली.
काल जी निवडणूक पार पडली त्यामध्ये माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे पॅनल लढलं ते संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आलं. यावरून आपल्याला असं दिसतंय की जेव्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत तेव्हा लोकांचा कौल हा आमच्या बाजूने दिसतोय. कारण गेल्या 4 महिन्याआधीच जी निवडणूक विधानसभेची पार पडली त्या निवडणुकीमध्ये जे मशीनमध्ये मतदान झालं ते जे आमदार 50,000च्या लीडने निवडून आलेत, आत्ता तेच आमदार अर्धे मतं देखील घेऊ शकले नाहीत बॅलेट पेपरवरती. म्हणजे कुठेतरी शंकेला जागा आहे. अमाप पैशांचा वारेमाप वापर झाला, तिथे पैसे वाटप झाल्याचा सगळ्यांनी बघितलं. हे सगळं असताना अर्धी मतं पण न घेऊ शकणं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीवरती शंकाच आहे. कारण आपण बघितलं असेल तर त्या निवडणुकीच्या वेळेस त्या भागातली जी लोकं निवडून आलेली आहेत त्यांचे आकडे पण हे समान होती. म्हणजे ज्या मतांनी ते लोकं निवडून आले ते आकडेवारी सगळी सारखी आहे. असं कसं होऊ शकतं हे शंकेला जागा आहे, पण त्याची चौकशी झालीच पाहिजे असं आम्हाला म्हणणं आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी नगर परिषद कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सध्या 5 जण उपोषणावर बसले आहेत. तर नगर परिषदमधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे गेल्या 3 महिन्यापासून पेन्शन लागू करण्यासाठी विलंब होत आहे. तर अनेक कर्मचारी सेवानिवृत्त झाले असून निवृत्तीनंतर जगण्याचा आधार म्हणून मिळणाऱ्या सुविधा व पेन्शन का थांबवल्या जात आहे असा प्रश्न कर्मचारी संघटनेने उपस्थित केला आहे. यासाठी कर्मचारी संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. कर्मचारी संघटनेचे स्वप्नील खंडारे, सुजित भोसले, निखिल लोहावे, संतोष सोळंकी आणि आवेश शेख या 5 जणांनी आमरण उपोषणात भाग घेतला आहे. निवृत्ती वेतनासोबतच ग्रॅज्युटी, PF इतर सुविधा द्याव्या अशा मागण्याही करण्यात आल्या आहेत.
नगर परिषदच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मागील 1-1.5 वर्षामध्ये जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांचे उपदान, प्रॉव्हिडंट फंड आणि इतर जे काही त्यांचे सुट्ट्याचे पैसे हे काही देय असते ते या 1-1.5 वर्षामध्ये या विद्यमान मुख्य म्हणजे आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी, आता नवीन मुख्याधिकारी आले आहेत काल परवा, या आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी एकही पैसा या कर्मचाऱ्यांना दिलेला नाही आहे. तसेच दुसरी मागणी अशी आहे की अनुकंपधारक जे कोरोनामध्ये जे काही कर्मचारी मरण पावले त्यांच्या कोणत्याच कोरोनाच्या आधी आणि आतापर्यंत अनुकंपामध्ये ड वर्गामध्ये म्हणजे क्लास 4 मध्ये जे कर्मचाऱ्यांचे मुलांना नोकरी द्यायची असते ते देण्यात आलेली नाही आहे आणि या 1.5-2 वर्षापासून 3 वर्षापासून कोणतीच कारवाई त्या संदर्भात झालेली नाही. त्यांच्या घरी आज खाण्याचे पाण्या कुटुंबावर मोठी वाईट परिस्थिती आलेली आहे. तसाच आमचा एक आणखी मुद्दा होता, अनुकंपाच्या जागा ह्या तातडीनं भरण्यात याव्या अशी महत्वाची मागणी आहे आमची. तसेच कर्मचाऱ्यांचे जे थकीत वेतन आहेत ते गेल्या 1-1.5 वर्षापासून ते रिलीज करण्यात आलेले नाही आहे, ते तातडीनं देण्यात यावी ही आमची महत्वाची मागणी आहे. या सगळ्या मागणीसाठी आज आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या मागण्या मान्य होईस्तो हे आमरण उपोषण आमचं चालू राहणार आहे.